नमस्कार शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आता नमोकिसन आणि pmkisan जे लाभ मिळत होता त्या लाभापासून वंचित झालेले आहेत. मग इतके शेतकरी वंचित झाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की आता आम्हाला इथून पुढे पैसे मिळतील का, जर मिळणार असतील तर कधी मिळणार आहेत, आणि जर हे शासन त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यासोबत आहे असं म्हणतंय तर त्या ठिकाणी लोकांचे पैसे कधीपर्यंत मिळणार आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपला विषय शेतकऱ्याचा विषय असतो आणि शेतकऱ्याच्या समाजामधील ज्या बांधिलकीच्या गोष्टी असतात त्याच्याबद्दल आपला हा पूर्ण विषय घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, बऱ्याच वेळेस तुम्ही पाहिलं असेल शेतकरी हिताच्या गोष्टी घेऊन त्या ठिकाणी आपण बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. मग आता शेतकऱ्याला PM आणि नमोचा हप्ता एकत्र मिळणार अशा प्रकारच्या बातम्या आपण रेग्युलरमध्ये पाहत आहोत. मग आता किती तारखेला मिळणार, काय मिळणार, तर त्या ठिकाणी 30 लाख लोक अपात्र केलेले आहेत. मग 30 लाख लोक जर अपात्र केले असतील तर कित्येक लोकांचं हे लाभ बंद झालेला आहे. म्हणजे आता नियम काय काय काढले ते पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, ज्यावेळेस आपण हा पूर्ण व्हिडिओ बघताल त्यावेळेस ह्या व्हिडिओमध्ये नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे, तुम्हाला हे पैसे कशा स्वरूपात मिळणार आहेत, काय तुमची प्रोसेस असणार आहे, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जर तुमच्या अकाउंटला मागचे हप्ते आले नसतील, काही कारणास्तव आले नसतील, तर त्याचं मुख्य कारण आहे काही लोकांच्या त्या ठिकाणी लँड सीडिंग नो फाउंड, म्हणजे काय की तुमच्या सातबाऱ्यावरची नोंद या ठिकाणी झालेली नसल्यामुळे तुम्हाला पैसे पडले नाहीत, अशा प्रकारचे काही लोकांना कारण आहेत. काही लोकांचा विषय असा आहे की त्या ठिकाणी आता लँड not found ही जर त्या ठिकाणी दिसत नव्हतं तर त्या ठिकाणी आता ते ॲड केलेलं आहे. तहसीलला पंचायत समितीला जावं लागतं, त्यासाठी तहसीलला जावं लागतं, पुन्हा कृषी विभागीय कार्यालयाला जावं लागतं, त्याच्यानंतर ते तुमचं त्या ठिकाणी होतं. मग आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर लोकांचा विचार आहे की आता इथून पुढचं काय, म्हणजे इथून पुढचं काय म्हणजे आता डिस्बर्समेंट स्टेटस म्हणजे तुमचं त्या ठिकाणी वितरणाची प्रक्रिया, लँड रेकॉर्ड क्लिअर, त्या ठिकाणचे सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यानंतर इथून पुढचं काय, मग बऱ्याच लोकांचा आता त्या ठिकाणी दिसायला चालू झाला आहे. पण 30 लाख लोक जे अपात्र झालेले आहेत त्या ठिकाणी त्या लोकांना अपात्र केलेलं आहे. त्याचं मुख्य कारण आहे मित्रांनो, 30 लाख लोक अपात्र करण्याचं मुख्य कारण आहे त्या घरामधील सदस्य जर डबल लाभ घेत असेल, म्हणजे घरातील कोण सर्व्हिसला असेल, कोणी कशात असेल, GST भरत असेल, तर त्या लोकांचा लाभ बंद केलेला आहे. दुसरी गोष्ट, जर PM किसानचा लाभ घेत आहेत घरातली एक व्यक्ती, जर त्यांचा नवरा लाभ घेत असेल तर बायको त्या ठिकाणी लाभ घेऊ शकणार नाही, अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. मग आता घरामध्ये एकच सदस्य आहे, त्यालासुद्धा लाभ मिळत नाही, अशा प्रकारचे बरेच लोक आहेत. मग आता शासनानं सांगितले की 30 लाख लोक महाराष्ट्रातील जे अपात्र केलेले आहेत ते लोक कोण आहेत, तर महाराष्ट्रातील जे 30 लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत त्याच्यापैकी हे शेतकरी आहेत ज्यांच्या नावावर लँड नसताना अधिकृतरित्या लँड आहे अशा प्रकारचं दाखवून त्या ठिकाणी मोदी PM किसानचे पगारी चालू केल्या, मोदीची पगार चालू झाली अशा प्रकारचे लोक बोलत आहेत. ते माझी पगार बंद झाली, लोक विचारतायत की माझी पगार का बंद झाली. अशा बऱ्याच लोकांसोबत ही घटना घडत आहे. कित्येक लोकांनी सातबारा कमी केला आहे तरी देखील त्यांना पगार सुरू आहे अशा प्रकारचं दिसत आहे. त्या लोकांचा सध्या आता पगार बंद झालेला आहे. मग इतकं सगळं होत असताना शेतकरी विचारत आहे की मग आता नमो आणि PMचा नमोचा हप्ता तर किती दिवस झालं पडत नाही. लोकांना दररोजच चर्चा आहे की आज पडेल उद्या पडेल, नेमकी ती तारीख कोणती, त्या पण तारीख ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहोत. मित्रांनो, ती तारीख आहे इथून पुढे जी आता बजेटचं स्तर चालू होणार आहे, बजेट आता मांडणार आहेत माननीय देवेंद्र फडणवीस. अजितदादा पवार त्या ठिकाणी निधन झाल्यामुळे ते देवेंद्र फडणवीस ते बजेट मांडणार आहेत आणि त्या बजेटमध्ये मार्चमधील ती तारीख जाहीर, त्या 15 मार्चपर्यंत तुमच्या खात्यावर नमो किसानचा हप्ता पडेल अशा स्वरूपाचं सांगितलं जात आहे. मग आता हे जे चॅनल दररोज चालू आहे, आज पडेल उद्या पडेल, ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही, त्याच्यामध्ये काही कुठला निदान नाही. त्याच्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याने त्या बोलथापाला बळी पडू नये आणि त्या ठिकाणी कोणत्याही चॅनलवरची असल्या अफवांना बळी पडू नये. अधिकृत तारीख ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण तुम्हाला प्रदर्शित केली जाईल. त्याच्यामुळं कुठल्याही व्हिडिओमध्ये जे काही लोक सांगतायत की उद्याच्याला पडल, परवा दिवशी पडल, सकाळी पडल, दुपारी पडल, अशा स्वरूपाचा कुठलाही हप्ता PM असेल, नमोचा असेल आणि पीक विम्याचा संदर्भात जर असेल तर पीक विम्याचे बी आपण काही व्हिडिओ टाकले ते पण व्हिडिओ बघा, कारण पीकविमा सध्या लवकरात लवकर मिळणार नाही. पीक विम्याचं स्टेटस अजून तरी दिसायला चालू झालेलं नाही, त्याच्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याला पीकविमा अद्याप देखील मिळालेला नाही आणि लवकरात लवकर मिळणारसुद्धा नाही. मार्चमध्ये हे पैसे वाटपाला सुरुवात होईल अशा प्रकारचं कळतंय. त्याच्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याने व्हिडिओमध्ये जात की बाबा हे इथला मिळणार तिथला मिळणार अशा स्वरूपाचं कुठलाही नाही. त्याच्यामुळं तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.